तिजोरी किंवा लॉकर कुठल्या दिशेला असावं?
हो, तिजोरी किंवा लॉकर जे काय घरामध्ये, तर दक्षिणेला पाठ करून एखादं कबोर्ड असेल, वॉर्डरोब असेल किंवा कपाट असेल, त्या ठिकाणी उत्तरेला ओपन होणारा जो दरवाजा आहे अशा ठिकाणी तिजोरी किंवा लॉकर असणं आवश्यक आहे. तर त्या ठिकाणी नीटनेटकी जागा करून आपलं धन, कॅश किंवा जे काही सोनं नाणं आपण त्या ठिकाणी ठेवू शकतो. पण खऱ्या अर्थाने आर्थिक सुबत्ता आपल्या घरामध्ये यायची जर का असेल ना, किंवा ती नांदायची असेल, तर उत्तर दिशा ही प्रवाही असणं फार गरजेचं आहे. कारण आज आजकाल जे काय फ्लॅटमध्ये तो तशी दिशा मिळणं, तसं कपो कबोर्डला जागा मिळणं हे अवघड होऊन बसू शकतं. तर म्हणून जर का आपल्याला उत्तर खऱ्या अर्थाने ओपन असेल, प्रवाही असेल, तर अशा घरामध्ये जे कुबेराच्या दिशा मांडली जाते, सोमपद जे काय तिथून चंद्रमा असतो आणि त्या ठिकाणाहून येणारे सु सुखसौख्य जे काय नांदलं जातं ते खऱ्या अर्थाने उत्तर प्रवाही असणाऱ्या फ्लॅटकडनं किंवा घराकडून असतं. त्यामुळे अधिकाधिक महत्त्व आपण त्याला देऊ शकतो. जय गुरुदेव.